कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण पपई, मूग, साखर, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे, त्यामुळे पपईच्या भावातील तेजी टिकून आहे. पपईचे वाढलेले भाव मागील काही दिवसांपासून स्थिर आहेत. वाढती उष्णता आणि रमजान सणामुळे पपईला चांगला उठाव आहे. राज्यातील पपई सध्या देशभरात जाते, त्यामुळे पपईला सध्या सतराशे ते दोन हजार रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील साखर उत्पादनात घट झाली आहे. यंदाच्या हंगामात साखर कारखान्यांचे गाळप लवकर संपतायत. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये कारखाने बंद होण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे सर्वच संस्थांनी यंदा देशातील साखर उत्पादनात एकोणीस टक्क्यापर्यंत घट झाल्याचे अंदाज दिलेत. साखरेच्या दरात मागील दोन महिन्यांमध्ये पंधरा टक्क्यांपर्यंत घट झाली आहे. तसंच सध्या बाजारात साखर चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांनी विकली जाते. साखरेच्या दरात आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र यंदा देशात मुगाचं उत्पादन आणि आयात वाढली आहे, त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमीभावापेक्षा कमीच दिसतेय. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी प्रति क्विंटल सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे, त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात आज दुपारपर्यंत काहीशी नरमाई आली होती. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत दहा पूर्णांक पाच डॉलर प्रति बुशल्सवर होते, तर सोयाबीन दोनशे अठ्ठ्याण्णव डॉलर प्रति टनांपर्यंत कमी झाले होते. देशात प्रक्रिया प्लांट्सचे खरेदीचे भाव चार हजार शंभर ते चार हजार दोनशे पन्नास रुपयांच्या दरम्यान स्थिर होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला तीन हजार आठशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीन भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. कापसाच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. देशात आजही कापसाच्या भावात काहीशी सुधारणा बाजारात दिसून आली. कापसाचा सरासरी भाव आता सात हजारांच्या पुढे गेल्याचं दिसतंय. कापसाला आज सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक आजही ऐंशी हजार गाठींच्या दरम्यान होती. देशातील कापसाची आवक मार्च नंतर आणखी कमी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दराला आधार मिळू शकतो असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.